हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. तर आज मी मस्त असं उपीट, मौसूद उपीट असं बनवलेलं आहे. खूप झटपट आणि घरातल्याच काही साहित्यापासून आपण अगदी पाच दहा मिनटामध्ये बनवू शकतो अशी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर एक तांबे पाणी गरम करून घेतलं आहे, कढईचंच पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तर आपल्याला उपीटमध्ये पाणी गरम लागणार आहे त्यामुळं. त्यानंतर मग आपण थोडेसे शेंगदाणे तळून घेणार आहे. अर्धी पळी तेल टाकून छान मस्त असे लालसर उसर शेंगदाणे तळून तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळल्यामुळं काय होतं, छान मस्त क्रंचीपणा येतो. तुमच्याकडे जर माझ्याकडे भाजलेले शेंगदाणे होते, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कच्चे शेंगदाणे मस्त दोन एक मिनिटभर जास्त वेळ भाजू शकता, छान तळू शकता आणि मस्त क्रंची करू शकता. त्यानंतर आपण लगेचच त्याच्यामध्येच त्याच तेलामध्ये पुन्हा मी काही तेल टाकलेलं नाही, कारण की पाच मिनिटभरच आपण फक्त रवा भाजून घेणार आहोत, म्हणून त्याच तेलामध्ये छान मस्त रवा पाच एक मिनिटभर मी भाजून घेतलेला आहे. छान मस्त रवा भाजलेला आहे. आता याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे पूर्ण रवा काढून असं कपड्याने पुसून घ्या, कारण की फोडणी देताना रवा तेलामध्ये काळा होतो. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊया. तर दोन पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. मस्त तेल गरम झाले, त्यात मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे. मोहरी ही चांगली मस्त तडतडली आहे आपली. त्यानंतर जिरे टाकायचे आहे. जिरे ही चांगली फो तडतडली पाहिजे. नंतर दोन मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून. लहान मुलं असले तर कमीच टाका तुम्ही मिरच्या. तर हे सगळे मोठेच लोकं खाणारे आमच्या घरात, त्यामुळे मी थोडं मिरचीचं प्रमाण जास्त टाकलेलं आहे. त्यानंतर एक दोन बारीक चिरलेले कांदे मस्त लालसर रंग येऊस्तर तळून घ्यायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे, एकदम बारीक घेतलेला आहे छान, आणि लगेचच मीठ टाकून घ्यायचं आहे तेलामध्ये टाकून, आणि नस मस्त ह्याला फिरवून एक घे घ्यायचं आहे पाच एक मिनिटभर. छान मस्त तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. टोमॅटोचा थोडासा कच्चापणा गेला की लगेच आपण त्यात थोडीशी अर्धा चमच्यापेक्षाही कमी हळद टाकायची आहे. तुम्हाला आवडत असत उपीटमध्ये हळद तर टाकून घ्या, नाहीतर नाही टाकलं तरी चालतं. आमच्या इथं हळद खातात त्यामुळे मी टाकते. त्यानंतर मस्त ते फोडणी झाल्यावर लगेचच आपण भाजलेला रवा टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं सगळं मिक्सचर रव्याला लागूस तर आपण मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण फिरवून घ्यायचं आहे. तर तुमच्या इथली पद्धत कशी आहे तुम्ही नक्की मला एकदा कमेंटमध्ये सांगा, आणि कोणाकोणाला उपीट आवडते त्यांनीही मला कमेंट करून एकदा नक्की सांगा. मला तुमच्या कमेंटची खूप आवडतात आले तर, आणि खूप गरज पण आहे, कारण की मला एकदम असं मग मोटिवेट होतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला तर आपण आपल्या पुढं सांगते मी. तर छान भाजल्यानंतर मी गरम पाणी जे घेतलं होतं ना करून मगाशी, ते थोडं थोडं असं एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने लगेच आपण फिरवून घ्यायचं आहे.
उलटण्याने. तर अशा प्रकारे ह्या उलट काय म्हणतात ह्या लाकडाच्या ह्याला एकदा तुम्ही सांगा मला, काय मला काय कळलंच नाही काय म्हणतात, मी तर त्याला उलटणंच म्हणते, तुम्ही नक्की सांगा मला काय म्हणतात. तर अशा प्रकारे पूर्ण फिरवून घ्यायचं आहे आणि दोन एक मिनिटभर आपण ह्याला मिक्स झालं की लगेच दोन एक मिनिटभर आपण ह्याला झाकण लावून थोडंसं शिजवून घेणार आहोत. तर आमच्या इथं थोडंसं असं मऊसूतच खातात, पातळच खातात हे उपमा. असा कोरडा काही काही लोकं कोरडाही खातात. जर कोरडा करायचा असेल ना तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा, थोडंच पाणी टाका, त्यामुळं काय होतो मस्त उपमा कोरडाही होतो. तर आमच्या इथं असं थोडंसं आता आजी आजोबा असल्यामुळे थोडंसं थोडंसं मऊसूत असतो. तर तुम्हाला वाटत असेल हे काय पिठासारखा लगदा केला आहे, पण नाही, खरंच खूप टेस्टी लागतं हे खाण्याला. तुम्ही नक्की एकदा अशी पद्धत वापरून बघा. त्यानंतर मी थोडेसे ते भाजलेले शेंगदाणे टाकून घेतले. न पहिल्यांदा टाकायचे नाही, नाही तर पाण्यात शेंगदाणे मऊ होतात. आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आपला मस्त असं उपीट तयार झालेलं आहे. एक दीड चमचा तूप टाकलेला आहे. एकदम भन्नाट चव येते तुपाने पण. थोडंसं फिरवून घेतलं तर घ्यायचं, नाहीतर हे खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझी मी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की हो कमेंटमध्ये सांगा. मला तुमच्या कमेंटची खरंच लाईकची आणि कमेंटची खूप गरज आहे. प्लीज प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्की करून जावा. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.